नमस्कार शेतकरी मित्र, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे सत्तर गाड्याची आवक आहे. शेतकरी मित्रांनो, जुना लाल कांदा आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वन वक्कल हे एकवीसशेपासून ते पंचवीसशे रुपयेपर्यंत गेलेले आहे. तर सरासरी एक नंबर कांदा हा सतरा, अठरा, एकोणीस, वीस असा विकला गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा चौदा, पंधरा, सोळा रुपये असा विकला गेलेला आहे. तर तीन नंबर गोल्टा गुलटी शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. तर पांढरा एक नंबर कांदा हा दोन हजार ते पंचवीसशे, काही टॉप वक्कल हे तीन हजारापर्यंत विकले गेले आहे. तर गोल्टा गोल्टी पांढरा कांदा हा शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत असा विकला गेलेला आहे. एकूणच सध्याची परिस्थिती ही आता या पंधरवाड्यात हायेस्ट माल मार्केटमध्ये येऊन हळूहळू बाजारातील कांदा जुना कमी होईल आणि हळूहळू नवीन कांदा येऊ लागेल आणि मार्केटमध्ये नक्कीच आगामी काळामध्ये तेजी तेजी दिसणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी जुना कांदा हा चांगला पाठीमागं ठेवला तर आगामी पंधरा दिवसानंतर अशा कांद्याला सोलापूर बाजारमध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सरासरी कांद्याचे रेट हे वाढणार आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? नमस्कार.